9 फेब्रुवारी 2025ला झालेल्या स्कॉलरशिप पेपरमधील इयत्ता 8वी पेपर 1 गणितामधील हा प्रश्न आहे. तर तो प्रश्न काय आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर सहज कसे द्यायचे तर ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी 8463 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? तर हा प्रश्न कशावर आलेला आहे? तर लसावी ह्या घटकावर आलेला आहे. पण लसावी घटकासोबतच आपल्याला अजून कोणतं नॉलेज पाहिजे की दोन क्रमवार विषम संख्या दिले आणि त्यांचा लसावी. आता दोन क्रमवार विषम संख्या कोणत्याही घ्या तुम्ही, मी घेतो 1 आणि 3. 1 आणि 3 चा जर मी गुणाकार केला तर तो किती आला? 3 आला. हा गुणाकार 1 आणि 3च्या मधली संख्या 2, 2चा वर्ग वजा 1 इतके आहे, 2चा वर्ग वजा 1 इतके आहे, म्हणजेच ही संख्या 3, 2चा वर्ग म्हणजे 3 मध्ये 1 मिसळलं की मधली जी समसंख्या आहे त्याचा वर्ग मिळतोय. ठीक आहे, याचं रिलेशन अजून आपण बघू शकतोय का? बघा, मी काय केलं, 3 आणि 5 ह्या दोन क्रमवार विषम संख्या घेतल्या, ह्या दोन संख्यांचा गुणाकार किती आला? 15. आणि 3 आणि 5च्या मधली संख्या काय? 4. 4चा वर्ग म्हणजेच काय असणार आहे? 15 अधिक 1 16. अशी तुम्ही कोणतीही संख्या घ्या, कोणत्याही दोन रँडम संख्या घ्या. मी घेतले 11 आणि 13. 11 आणि 13चा गुणाकार किती झाला? 143. 11 आणि 13च्या मधली संख्या काय? 12. 12चा वर्ग म्हणजेच काय असेल? 143 अधिक 1. मग ह्या रिलेशनचं आणि ह्या एक्झाम्पलचा काय संबंध आहे तर समजून घ्या की दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी म्हणजे त्या दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार. दोन क्रमवार विषम संख्यांचा गुणाकार म्हणजेच त्यांचा लसावी असतो. ही पहिली गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की त्यांची जी मधली संख्या आहे म्हणजे समसंख्या आहे, समसंख्यांचा वर्ग मध्ये वर्गातून एक वजा केलं किंवा ह्या दोन विषम संख्यांचा गुणाकार मध्ये एक मिसळलं तर मधली जी समसंख्या आहे त्याचा वर्ग मिळणार आहे. मग आपल्याला काय करावं लागेल तर 8463 यामध्ये एक मिसळावं लागेल. किती आलं? 8464. आता 8464 आहे त्याचा आपण वर्गमूळ काढूया. काय काढूया? वर्गमूळ. आता वर्गमूळ काढताना कसं काढायचं की शेवटचे दोन अंक चा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्यांचा एक ग्रुप, म्हणजे शेवटच्या दोन संख्यांचा एक ग्रुप, एकक आणि दशकचा एक ग्रुप असेल आणि जेवढ्या काय संख्या उरतील त्यांचा एक ग्रुप असेल. तर 64 64 हे कुणाच्या वर्गाच्या शेवटी येतं? एक तर ते बघा 4 4 एकक स्थानी कोणाच्या वर्गसंख्येच्या शेवटी येतं तर 2च्या आणि कशाच्या येतं? 8च्या. 2च्या आणि 8च्या वर्गाच्या शेवटी येतं 4. मग येथे 2 येऊ शकतं आणि 8 येऊ शकतं. म्हणजे एकक स्थानी 2 येऊ शकेल किंवा 8 येऊ शकेल. 84च्या आधीची वर्गसंख्या काय आहे? तर ती आहे 81. 84च्या आधीची वर्गसंख्या आहे 81. म्हणजे एकतर 8464 हा 92चा वर्ग असेल किंवा 98चा वर्ग असेल. मग तो 92चा वर्ग आहे का 98चा वर्ग आहे हे कसं शोधायचं? तर 9ला 10ने गुणायचं, 9च्या पुढील संख्येने गुणायचं 90. ह्यांचा गुणाकार किती आला? 90. 90पेक्षा 84 लहान आहे का मोठे आहे? 90पेक्षा 84 हे नक्कीच लहान आहे. म्हणून 92 हा 8464चा वर्ग आहे. आता ह्या 92 वरून काय कळलं की 92 ही मधली संख्या आहे आणि त्या दोन विषम संख्या आहेत 91 आणि 93. आणि आपल्याला कोणती संख्या विचारली आहे तर ती मोठी संख्या विचारली आहे, तर ती काय आली आहे? 93, पर्याय क्रमांक 2. हे आपल्या प्रश्नाचे सहज उत्तर निघाले आहे. हे उत्तर तुमची जर प्रॅक्टिस असेल तर काही सेकंदात निघू शकते. बरं, ही एक झाली एक मेथड. आता दुसरी मेथड ही शिकूया की दुसऱ्या मेथडमध्ये आपल्याला फक्त एवढं माहीत पाहिजे की दोन संख्यांचा गुणाकार, दोन क्रमवार विषम संख्यांचा गुणाकार 8463 आहे. त्यातील आपल्याला संख्या कोणती शोधायची आहे? मोठी. मग आपण पहिली संख्या घेतली 91. आपण कसं शोधूया उत्तर? पर्यायावरून. मग पर्यायावरून उत्तर शोधताना जर मोठी संख्या 91 आहे तर लहान संख्या काय येईल? 89. 9 आणि 1चा गुणाकार किती येईल? 9. एकक स्थानी काय येईल? 9. एकक स्थानी किती पाहिजे आपल्याला? 3. म्हणजे पहिला पर्याय उत्तर येईल का? नाही. आत्ताच बघितलं आपण की पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आपण दुसरे पर्याय चेक करूया. 95. 95 काय आहे? 95 आहे मोठी संख्या. मग लहान संख्या काय असेल? 93. 5 त्रिक 15. एकक स्थानी किती आलं? 5. आपल्याला किती पाहिजे? 3. म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल का? तर तेही नाही येणार. पुढील ऑप्शन बघूया. 97. 97 जर मोठा अंक आहे तर लहान अंक किती आला? 95. 9 5 35. एकक स्थानी किती आलं? 5 आलं. म्हणजे हा पण पर्याय काय आहे? चुकीचा आहे. मग आपण चेक करूया आपलं उत्तरवाला पर्याय, पर्याय क्रमांक 2. मोठा जर संख्या 93 आहे तर लहान संख्या काय असणार आहे? 91. 3 आणि 1चा गुणाकार किती आला? एकक स्थानी 3 आलं. आपल्याही प्रश्नामध्ये एकक स्थानी 3च आहे, त्यामुळे आपल्या प्रश्नाचे उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 2. तर अशाच पद्धतीच्या प्रश्नांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.